जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील खातगाव ग्रामपंचायतीमध्ये नागरिकांनी सरपंचाला आत घेऊन कार्यालयाचे दार बंद केल्याची घटना घडली आहे. पिण्याच्या पाण्याची नवीन टाकी न बनविता जुन्या पाण्याच्या टाकीला नवीन अंदाजपत्रक लावून शहाऐंशी लाख रुपयाचा वाटप परस्पर केल्याचा आरोप नागरिकांनी लावलाय.
या ठिकाणी तुम्ही सगळे लोक जमा झाले, एकत्र झालेत आणि इथं ग्रामपंचायतच्या दारावरती तुम्ही इथं आलेत आणि ते दार बंद करून सरपंचाला आतमध्ये केलेत. नेमकं काय प्रकार आहे ते सांगा.
प्रकार म्हणजे पिण्याच्या पाण्याची समस्या जास्त आहे, कारण हा तीन वेळा काम पूर्ण झाला म्हणून त्याची बोर्ड लावले आहेत, पण पुन्हा नळाला पाणी अजून आलेला नाही आहे.
बरं. अच्छा,
त्याच्यामुळे सरपंचाला म्हणलं का आता तुझा कोणतून, याच्यामुळे आम्ही आता उद्रेक झाला आता हा, कारण पाणी कोणाच्या शेतातून जाऊन आणा लागते, त्याच्यासाठी हा असा काम चालू आहे.
बरं. हम्म. किती किती दिवसापासून जवळपास ही समस्या?
हे समस्या झाली ना चौदा महिन्यापासून चालू आहे ना, काम झाला म्हणून बोर्ड लावून टाकले, पैसे खाऊन टाकले, अजून निधी येत जाते, टाकी नाही झाली एक, चोरीला गेली एक टाकी, जुनीच टाकी दाखवतात, नवीन टाकीचा पैसा आहे आणि जुनीच टाकी दाखवतात.
अच्छा, अरे बापरे.
मग गेले कुठे पैसे, गेले कुठे गावातल्या विकासाचे? चारशे लाखाचा निधी आला तर तो अजून पाणी नाही भेटला प्याले,
टँकरनं वगैरे काही पाणी पुरवठा
काय कुठचं टँकर करणं काय, काहीच नाही आहे तर.
आणि गावामध्ये एकही गोड बोरिंग नाही आहे, तिकडे बाहेर जातात पाण्याला.
आणि गावात एकही गोड बोरिंग नाही आहे. हम्म एक आरोची तरी शहाऐंशी लाखामध्ये आरो होत होता ना, काले लोक इकडे तिकडे जात होते कॅनी धरून, बऱ्यापैकी पिवायला पाणी भेटत होता.
आम्हाला प- पिण्याचं पाणी मिळत नाही आहे.
की कारण विचारले का तुम्ही?
विचारलून काही दिवस म्हणते का माणूस मिळत नाही.
बरं,
आमच्या गावाला टाकी असून आम्हाला पाणी मिळत नाही आहे, कारण आता ते पहिली टाकी जी आहे त्यांची पाईपलाईन बरोबर नव्हती.
अच्छा,
पहिल्यांदा सुरुवातीला पाईपलाईन बरोबर नव्हती, नंतर दुसऱ्यांदा निधी आली तरी पण पाईपलाईन बरोबर नाही झाली. आता जे केलेली आहे तर पाणी सोडून बघितलं तर पूर्ण पाईप फुटून आहे.
म्हणजे तीनदा निधी आला तरी परंतु त्या पाण्याच्या टाकीचं काम पूर्ण होऊन तुम्हाला काही पाणी मिळालं नाही, त्यासाठी तुम्ही इथे आज आले.
तीनदा निधी आला तरी पण सक्सेस नाही, नाही नाही सक्सेस नाही. हो, नेहमीच येतो आम्ही, पण आता आज नाही का दरवाजा बंद करण्याचा, म्हणजे असं नाही का दरवाजा बंद करतो, तुम्ही जा कुठं जाता, जिथं जाता तिथं तुम्ही जा, असे सरपंच म्हणत होते.
अच्छा, हा
तर तुम्ही पंचायत समितीला जा, जिथं जाता तिथं जा म्हणून तर दरवाजा असं टेकवला. आम्ही सगळे अंदरच होतो, काय सरपंच एकटे नव्हते किंवा ग्रामपंचायतचे सदस्य एकटे नव्हते, आम्ही पण होतो अंदर, काही महिला बाहेर होत्या.
तो आता शेतीवाला म्हणते आम्हाला शंभर शंभर रुपये द्या या गावासाठी, तर मी पाणी चालू करून देतो.
हा. सरपंच साहेब, मला तुम्ही सांगा, ह्या ग्रामपंचायतीमधील लोकांना पुन्हा घेराव केलेला आहे. एक इथं लोक एकत्रित येऊन इथं एक पाण्यासाठी जो वाद चालू आहे, तर नेमकं काय प्रकरण आहे? आणि नागरिकांच्या येथील आरोप आहे की तीनदा निधी आलेला आहे परंतु तो निधी कामात लावला गेला नाही आहे आणि काम झाल्याचा बोर्ड लावून सुद्धा येथील मागील चौदा महिन्यापासून पाणी पुरवठा होत नाही आहे. याविषयी तुम्ही काय सांगाल?
हॅलो, आपल्याला पाणी बंद आहे. नवीन टाकीचा पाणी पैसा शहाऐंशी लाख शहाऐंशी हजार निधी भेटलेली आहे. त्या ठेकेदारांना पूर्ण काम केलेले नाही आहे, लाईन क्लिअर झाली नाही आपली, त्याच्यामुळे मी पाणी काही सोडत नाही आहे. तर ते काय ना कामाला का आम्हाला पत्र आहे, त्या पत्राप्रमाणे आम्ही शिवचं पत्र पत्र आलेलं आहे, त्याचा आम्ही बोर्ड लावत आहोत.
असं म्हणणं आहे की एक टाकीचे पैसेच खाऊन टाकले, ते टाकीच झाली नाही असा यांचा आरोप आहे.
हो,
त्याविषयी काय बोलाल?
ते बोलतात शहाऐंशी लाखाची टाकी नाही,
अच्छा, दुसरी टाकीच नाही इथे असं त्यांचं म्हणणं आहे.
ते दुसऱ्यानं बांधकाम घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तो ठेकेदार बांधकाम करायला तयार नाही आहे, म्हणजे येत नसे तो वारंवार ठकवत आम्हाला दोन सात महिने झाले, आठ महिने झाला, चान्स देत आहे, उद्या करतो परवा करतो, त्याच्यामुळे काही नाही. आम्ही पंचायत समितीला जात आहोत, आम्ही साहेबापर्यंत कंप्लीट करत आहोत, पण साहेब काय तयार नाही का, साहेब फोन लावतात, साहेब म्हणतात साहेबाला उद्या येतो परवा येतो, अजच येतो म्हणले, अजही नाही आले, दहा वेळा आम्हाला साहेब करतात ते, आम्ही काय करणार मग?
मागील चौदा महिन्यापासून जर पाण्याचा पुरवठा टाकीद्वारे जर होत नाही आहे तर तुम्ही पर्यायी व्यवस्था एक टँकर लावून का नाही केली असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
आता जे हा आता आता आमच्या पंधरा आपल्या पाणी पुरवठा घरकुल आपल्या घरकुल ते घटाक्ष वसूल होत नाही, तो पैसे नाही तर काय करायचे?
साहेब, घर टॅक्स वसूल झाला नाही म्हणून पाण्यापासून
मग मग निधी मग निधी साहेब आपल्या मग वधू बँकेमध्ये
घर टॅक्स वसूल झाला नाही म्हणून पाण्यापासून नागरिकांना वंचित ठेवता येत नाही साहेब. असं
वचित येत नाही सर, कनेक्शन चालू आहे बोरिंगचं, या लोकांना काय बोरिंगचं पाणी दबारत नाही
ऐकण्यामध्ये असं आलेलं आहे की ह्या गावामध्ये गोड पाण्याची बोरवेल कुठेही नाही आहे. आहेत बोरवेल तर खारट पाण्याचे आहेत असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
आहे तर हो एक आहे बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, एक आहे ना शाळा कशी जिल्हा परिषद शाळा कशी
आणि यांचं असं पण म्हणणं आहे की जे शहाऐंशी लाख रुपयाचा जो खर्च करण्यात आला तो शहाऐंशी लाख रुपयाचा जलशुद्धीकरण यंत्रणा ह्या गावात जर बसवण्यात आली असती तर त्या जलशुद्धी यंत्रणातून अनेक नागरिकांना त्याचा फायदा झाला असता, असं हा सुद्धा म्हणणं आहे गावकऱ्यांचं.
हा हा तर खर्च काय केला ना त्याच्या आम्ही आमच्याकडे पैसे देणीच नाही ना आम्हाला करा येवा.
आता काय पर्यायी व्यवस्था करून देणार आहेत नागरिकांना?
आता आम्ही उद्या उद्या आज जाऊन समज पंचायत समितीला साहेबाशी बोलून त्या ठिकाणात बोलून आम्ही त्याच्यानंतर चालू करता चालू करू.
जर पाण्याची टाकीचा काम पूर्ण होत जर पाणी पुरवठा नाही झाला तर पर्यायी व्यवस्था काय करून देणार आहात?
तर पाणी पैसाच आमच्यावर उपलब्ध टॅक्स बसून ज्या करता आम्ही कसं पडणार?
सरपंच साहेबांचं म्हणणं असं आहे की पाण्याचा टॅक्स गावकऱ्यांनी पूर्णपणे भरलेला नाही आहे, त्यामुळे आम्ही पाणी पुरवठ्याची पर्यायी व्यवस्था करून देऊ शकत नाही.
maharashtra T V twenty four साठी मिथुन मेश्रामची रिपोर्ट, CHANDRAPUR.